महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सांगली. योजनेचे नाव अंकुर बालशिक्षण उपक्रम. लाभाचे स्वरूप: सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिक्षण घेणाऱ्या तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी पुस्तके आणि वह्या पुरवणे. सन दोन हजार बावीस तेवीस आणि सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दोन हजार नऊशे तीस अंगणवाड्यांमधील एकाहत्तर हजार लाभार्थींना या योजनेअंतर्गत लाभ मिळाला. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रुपये दोनशे पंचवीस लक्ष, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये रुपये ऐंशी लक्ष असे एकूण तीनशे पाच लक्ष या योजनेअंतर्गत खर्च झाले. योजनेचे नाव माझी कन्या भाग्यश्री. सदरची योजनेअंतर्गत सद्यस्थितीत डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर अर्ज सादर केलेल्या लाभार्थींना लाभ देण्यात येणार आहे. लाभाचे स्वरूप: दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतरा नंतर जन्माला आलेल्या एका मुलीवर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे रुपये पन्नास हजारची मुदत ठेव पावती दिली जाते. दोन मुलीवर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास प्रत्येकी रुपये पंचवीस हजारची मुदत ठेव पावती दिली जाते. महाराष्ट्र शासनाकडून सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी संख्या दोनशे एक असून त्यावर रुपये त्रेपन्न लक्ष खर्च झाला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पात्र लाभार्थी संख्या एकशे पंधरा असून त्यावर सत्तावीस लक्ष पंचवीस हजार खर्च झाला आहे. योजनेचे नाव लेक लाडकी योजना. माझी कन्या भाग्यश्री योजना अधिक्रमित करून नव्याने लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे. लाभाचे स्वरूप: दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेल्या एक किंवा दोन मुलींना अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत मिळणारी एकूण रक्कम रुपये एक लाख एक हजार इतकी महाराष्ट्र शासनाकडून रोख स्वरूपात देण्यात येईल. लाभाचे टप्पे: मुलीच्या जन्मानंतर रुपये पाच हजार, इयत्ता पहिलीत रुपये सहा हजार, इयत्ता सहावीत रुपये सात हजार, इयत्ता अकरावीत रुपये आठ हजार आणि वय वर्ष अठरा पूर्ण रुपये पंच्याहत्तर हजार असे एकूण महाराष्ट्र शासनाकडून रुपये एक लाख एक हजार लाभार्थींना मिळतात.